बालवडकरांचा विषय काढला म्हणून विचारतो, तुम्ही म्हटलात की रोज आपण रिपोर्ट घेतो, तर बाणेरचा नऊ नंबरचा काय रिपोर्ट आहे आता, आताची स्थिती?
लहू बालवडकर हे महाराष्ट्रातली सर्वाधिक मतं मिळवून विजयी होतील, हे मी हवेत बोलत नाही.
अच्छा
आजची वेळ तारीख लिहून ठेवा. हे मी काही ना काही वर्क करतोय आम्ही त्याच्यावर, त्याच्या आधारे म्हणतो की अमोल बालवडकरांना पक्ष सोडल्याचा, दुसऱ्या पक्षात झाल्याचा, संयम न ठेवल्याचा पश्चाताप होईल.
अच्छा, फक्त त्यांच्या संदर्भात एकच फक्त आता विषय निघालाय म्हणून एक जोडून प्रश्न विचारतोय. ते असं म्हटलं की मला तुम्ही शेवटच्या तासात कळवलं, मला आधी कळवलं असतं तर मी काहीतरी व्यवस्था केली असती. त्याचा जो काय चिडचिड आहे, जो राग आहे, तो त्यांनी माध्यमांसमोर सुद्धा व्यक्त केला की मला शेवटच्या एका तासात कळवलं.
बेचाळीस जणांची तिकीटं नाकारली गेली सर्वेच्या आधारे, काही गणितांच्या आधारे. चाळीस जणांनी दोन दिवसाच्या नाराजीनंतर कामं सुरू केली. प्रल्हाद सायकर हे त्याच प्रभागातलं मोठं उदाहरण आहे. सायली सायकर या नगरसेविका, प्रल्हाद सायकर किंवा ते वहिनींना मिळेल असं होतं, नाही मिळालं. दोन दिवसच घरी राहिला. काल माझा प्रभाग नऊचा प्रवास होता, पूर्ण दिवस दोन्ही नवरा बायको बरोबर होते.
अच्छा,
आपल्या शेड्यूल ट्राईब कॅटेगरीतल्या कार्यकर्तीला, शेड्यूल ट्राईब कॅटेगरीतल्या उमेदवाराला त्यांनी स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन दिलं का? आता हे एका बाजूला आणि माझं तिकीट माझं नाव नसतं, पार्टीचं असतं तिकीट, पार्टीची मालकी आहे, तुमची मालकी नाही आहे. आता प्रत्येकाने या मानसिक जायचं असतं की आम्ही राजकारणात आहोत तर तिकीट मागणार, प्रयत्नही करणार, नाराजी होणार, पण पार्टी डॅमेज करण्यापर्यंत कसं काय जातं?
बरोबर, खरं
आणि देवेंद्रजींवर बोलता, देवेंद्रजी सभागृहात बोलायला उभे राहिले की सगळे सिनियर लीडर्स बसतात, देवेंद्रजी उभे राहिले, बसा खाली.
खरं,
आणि तुम्ही मात्र देवेंद्रजींनी विश्वासघात केला आणि पाठीत खंजीर बसला. माहिती आहे का बॅकग्राऊंड काय आहे की देवेंद्रजींचा आणि माझा शेवटपर्यंत प्रयत्न त्याला देण्याचा होता, पण पार्टीची लिडरशिप मात्र ह्याच्या विरोधात होती की त्यांचं म्हणणं होतं की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतो.
अच्छा,
ज्याने इतकं पार्टीला डॅमेज केलं विधानसभेला, त्याला तुम्ही कसं काय देता? आणि मग सारखे देवेंद्रजी त्यामुळे प्रोलॉंग करत राहिले, द्यायचं आहे म्हणून प्रोलॉंग करत राहिले, बरोबर नंतर बघू, बरोबर उद्या बोलू. एकाच त्यांच्या असं लक्षात आलं की पार्टी लिडरशिपचं प्रेशर जुगारून आपण देणं बरोबर नाही. मग देवेंद्रजी निर्णय केला की माझा शब्द वगैरे सगळं बघू नंतर, पण तुम्ही अध्यक्ष जो आहे लहू बालवडकर त्याला द्या. आता ही बॅकग्राऊंड समजून न घेता आमच्यावर बोलणं आमच्यावरचा अन्याय आहे. आणि देवेंद्रजी पण आणि मी यांची प्रतिमा समाज अशी आहे की आम्ही डॅमेज होत नाही आहे, आम्हाला डॅमेज करण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांच्याबद्दल राग निर्माण होतो. अरे मग किती बोलणार, कोणाबद्दल बोलणार, कशा कशाबद्दल बोलणार, हे सायकर का नाही बोलत आहेत? ढोरे पण राष्ट्रवादीत गेले पण एक शब्द बोलत नाही.
हो, खरं,
लास्ट मिनिटला ए बी टाईप झाला आणि मग त्यांचं गेलं. तुझा तर ए बी दिला पण नव्हता. पण it's okay. त्याला ते प्रत्येकजण आपल्याला जी शिकवणूक मिळते त्याच्या आधारेच मार्गक्रमण करत असतो.
बरं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.